स्वर्गीय शामराव देशमुख स्मृती समारोहात संजय कळमकर यांचे प्रेरणादायी व्याख्यान. स्वर्गीय शामराव देशमुख स्मृती समारोहानिमित्त आयोजित कार्यक्रमात सुप्रसिद्ध व्याख्याते संजय कळमकर यांनी जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर प्रभावी आणि प्रेरणादायी मार्गदर्शन केले. हसत खेळत विनोदी शैलीत त्यांनी उपस्थितांना जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा मोलाचा संदेश दिला. आपल्या व्याख्यानात कळमकर यांनी म्हटलं आहे की आपण अनेकदा दुसऱ्याच्या दुःखात सुख शोधण्याचा प्रयत्न करतो, मात्र यामुळे माणूस अधिकच दुःखी होतो. खरे समाधान हे स्वतःच्या अंतरंगात शोधले पाहिजे. आत्मचिंतन, समाधान आणि सकारात्मक विचारसरणी यांचा जीवनात कसा उपयोग होतो हे त्यांनी सोप्या उदाहरणातून उलगडून सांगितले. हसवणाऱ्या किस्स्यातून उपदेशाचे डोस देत त्यांनी ताण तणावमुक्त जीवन, कृतज्ञता आणि आनंदी जगण्याचे सूत्र उपस्थितांसमोर मांडले. त्यांच्या या सडेतोड आणि हृदयस्पर्शी विचारांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले. स्वर्गीय शामराव देशमुख यांच्या स्मृतींना उजाळा देणाऱ्या या कार्यक्रमात संजय कळमकर यांच्या व्याख्यानामुळे कार्यक्रमाला वैचारिक उंची लाभली असून उपस्थितांनी दीर्घकाळ स्मरणात राहील असा अनुभव घेतल्याची भावना व्यक्त केली. आणि या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे नितीन ढाकणे यांनी.